भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 68वी पुण्यतिथी असून या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो भीम अनुयायी दादरच्या चैत्यभूमी येथे आले आहे. बुधवारी रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागल्या आहेत. या अभिवादन कार्यक्रमासाठी मुंबई पालिकेने चोख व्यवस्था केली आहे, तर पोलिसांनी देखील बंदोबस्त ठेवला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी राज्यपाल CP Radhakrishnan, नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी देखील चैत्यभूमी येथे येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना आदरांजली वाहिली. आज दिवसभर अनेक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे. देशभरातून महामानवाच्या स्मृतीला वंदन करून भीम अनुयायी आपली आदरांजली अर्पण करत आहे. आज दिल्लीत पार्लिमेंट हाऊस लॉन्समधील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आपली आदरांजली अर्पण केली. मोदीनंतर या ठिकाणी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा हजेरी लावत आपली आदरांजली अर्पण केली. विधानसभेच्या विशेष अधिवेशनासाठी आज राजभवनामध्ये राज्याचे राज्यपाल हंगामी विधानसभा अध्यक्ष शपथ घेणार आहेत. राज्याच्या विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती होणार आहे. आज ते हंगामी अध्यक्ष म्हणून राजभवनात जाऊन शपथ घेणार आहेत. विशेष अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्षांची निवड केली जाते. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून गुरुवारी शपथ घेतली. मुंबईतील आझाद मैदान येथे महायुती सरकारचा भव्य शपथविधीचा सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तीनही नेत्यांची पदं बदलताच मंत्रालयातील घडामोडींनाही वेग आल्याचे पाहायला मिळाले. महायुती सरकारचा शपथविधी पार पडताच आणि नेत्यांची पदं बदलताच मंत्रालयातील पाट्या देखील बदलल्याचे पाहायला मिळाले. मीरा भाईंदरमधील काशीमीरा परिसरात भीषण अपघात झाल्याचं समोर आलं आहे. हॉटेल अमर पॅलेसजवळील रस्त्याला भगदाड पडल्याने सिमेंट मिक्सरचा ट्रक खड्ड्यात पडून मोठा अपघात झाला. या अपघातात सिमेंट मिक्सर ट्रक चालक जागीच ठार झाला, तर इतर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच काशीमीरा पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सिमेंट मिक्सरचा ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात पोलीस दलाला यश आलंय.